जळगांवात सिनेस्टाईल थरार, जळगांव पोलिसांची singham style कारवाई, आरोपीच्या साथीदारांचा हवेत गोळीबार, पोलिसांनी देखील दिलं प्रत्युत्तर. आरोपी आणि पोलिसांच्या झटापटीत 2 पोलीस जखमी तर एका पोलिसाचं आरोपीच्या साथीदारांनी केलं अपहरण. बनावट ग्राहक पाठवून गावठी पिस्तूल विकणाऱ्या आरोपीच्या मुसक्या आवळल्या. chopda तालुक्यातील सातपुड्याच्या डोंगर दऱ्यात महाराष्ट्र व मध्य प्रदेशाच्या सीमेवर दोन्ही बाजूला उमरटी गाव आहे. मध्य प्रदेशातील उमरटीत अवैध बंदूक, देशी कट्टे बनवण्याचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालतो. गावठी कट्टा विकणाऱ्या आरोपीच्या शोधात chopda ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शेषराव नितनवरे, चेतन महाजन, विशाल पाटील, दीपक शिंदे, किरण पारधी, शशिकांत पारधी यांचं पथक मध्य प्रदेशच्या सीमेलगत असलेल्या उमरटी गावात पोहोचलं. या ठिकाणी एक बनावट ग्राहक पाठवून पोलिसांनी गावठी कट्टा विकणारा आरोपी पप्पी सिंग यास ताब्यात घेतलं. दरम्यान आरोपी आणि आरोपीच्या साथीदारांनी पोलिसांवर हल्ला चढवला. या झटापटीत आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या 2 पोलीस जखमी झाल्या तर आरोपीच्या साथीदारांनी शशिकांत पारधी या पोलीस कर्मचाऱ्याचं अपहरण करत पलीकडील मध्य प्रदेश हद्दीतील गावात डांबून ठेवलाय. यातच आरोपीच्या साथीदारांनी दहशत निर्माण करत हवेत गोळीबार केला. पोलिसांनी देखील प्रत्युत्तर देत हवेत गोळीबार केला. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक माहेश्वर रेड्डी हे स्वतः घटनास्थळी दाखल झाले. पोलीस अधीक्षक रेड्डी यांनी मध्य प्रदेश पोलिसांशी संपर्क करून त्यांच्या मदतीनं अपहरण केलेल्या शशिकांत पारधी या पोलीस कर्मचाऱ्याची सुखरूप सुटका केली. या घटनाक्रमात सहाय्यक पोलीस निरीक्षक शेषराव नितनवरे व पोलीस शिपाई किरण पारधी हे जखमी झाले. त्यांना उपजिल्हा रुग्णालय chopda इथं उपचारासाठी दाखल करण्यात आलं. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर हे जखमींच्या उपचारासाठी रुग्णालयात उपस्थित होते. अखेर महाराष्ट्र पोलिसांनी अपहरण केलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांची सुटका केली असून आरोपीच्या मुसक्या आवळल्या. महाराष्ट्र पोलिसांच्या या singham style कारवाईचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे.
एका पोलीस कर्मचाऱ्याला अपहरण केल्याचं सांगितलं जात आहे. काही पोलीस कर्मचाऱ्यांवरती हल्ला सुद्धा झाला आहे. नक्की घटना काय आहे?
chopda ग्रामीण पोलीस स्टेशनचं PI आणि काही कर्मचाऱ्यांना गोपनीय माहिती प्राप्त झालं की उमरटी गाव आहे, ज्या उमरटी गावामध्ये काही एक समाजाचा लोक देशी कट्टा बनवतात, खूप वर्षापासून बनवतात. तिथलं एका माणसं मोठ्या आर्म्स प्रत्येकानं खूप लोकांना पुरवतात अशा गोपनीय माहिती प्राप्त झाल्या होत्या. गोपनीय माहिती आधारित त्यांना एक पंटरने अरेंज केलं होत्या. त्या पंटरने ही वेपन घेण्याचा कारण सांगून म्हणजे आपल्या हद्दीमध्ये बोलवून घेतलं होतं. आपल्या हद्दी आणि त्यांच्या हद्दीमधलं फक्त एक ब्रिज आहे 100-150 मीटरचं, तेवढंच आपलं दोघांचं मधलं कनेक्शन आहे. ब्रिजच्या पलीकडं आपलं हद्दीत आलं होतं आणि ते बोलवून घेतलं की त्या माणसं इथं आला आणि आल्यानंतर म्हणजे तिथं आपला एक अधिकारी आणि 7 कर्मचारी तिथं होता. त्यांना आरोपींना धरलेलं अपहरण केलं. त्याच्यानंतर अचानकपणे ते त्यांचं पलीकडचं ते समाजाचं 100-150 लोक अचानकपणे आपला पोलीस स्टाफजवळ आलं आणि पोलिसांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि ते मॉबपैकी कोणतरी एक बुलेट एक दोन बुलेट हवेत फायर केलं. आपला पोलिसांचा स्टाफ जिथं होता त्यांनी देखील म्हणजे 1-2 बुलेट हवेत फायर केलं. त्याच्यानंतर ते 7 जे कॉन्स्टेबल होता त्याच्यापैकी एक कॉन्स्टेबलला त्या गावामध्ये घेऊन गेलं होतं आणि तिथलं लोकल पोलीस स्टेशनचा संपर्क केला मी तिथल्या SPंना वगैरे, आणि तिथं लोकल पोलीस स्टेशन थोडी वेळात पोहोचलं आणि ते सेफली ते कॉन्स्टेबल ते तिथं नेलं होतं, त्यांनी परत आपल्याकडे आलेलं आहे. त्यांना काही विशेष जखमा वगैरे काही विशेष नाही लागलेलं नाही आहे. आणि जटापट्टीमध्ये आपला एक अधिकारी खाली पडला होता आणि त्यांना लेगचं स्वेलिंग दिसत आहेत, थोडा जखमा दिसत आहेत आणि ते वगळून बाकी इतर विशेष काय काय कोणाला काही मोठा काही जखम झालेला नाही. आणि त्याच्यानंतर जे आरोपी होता वेपन्स, ते आरोपी एक पप्पी सिंग म्हणून आरोपी आहे, ते आमच्या ताब्यात आहे, त्याला अटक केलेलं आहे. आम्ही गुन्हा आता दाखल करणार आहे. त्याच्यामधलं अटेम्प्ट टू मर्डरपासून किडनॅपिंग सर्व कलमा लावून आम्ही गुन्हा दाखल करते आणि गुन्हा दाखल करून उरलेल्या आरोपींचा, म्हणजे ही हद्द आपली नाही आहे, मध्य प्रदेशची असल्यामुळे त्यांचा पोलिसांचा संपर्क साधून आणि त्यांच्या उरलेल्या आरोपींना अटक करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
सर, किती आपण सोडून आणलेलं आहे आता?
एक कर्मचाऱ्यांना त्यांना नेलं होतं आणि ते तिथलं जे गावाचा लीडर्स असतील, सरपंच, हे लोक म्हणजे कंटिन्यू संपर्कातच होता आपल्यासोबत. म्हणजे त्यांनी तिथलं पोलीस जे लोकल पोलीस आहे त्या लोकल पोलीस स्टेशनला त्यांना पोहोचायला एक अर्धा तास एक तास लागलं होतं. ते पोहोचलं बरोबर म्हणजे आपल्याला आपलं ताबा आपल्याकडं येऊन दिलेलं आहे.
सर, किती कर्मचारी या ठिकाणी गंभीर जखमी आहेत का?
गंभीर असं म्हणता येत नाही आहे, म्हणजे 2 लोकांना पायाला लागलेलं आहे, म्हणजे त्यांनी हॉस्पिटलाइज केलं, एक्सरे वगैरे काढल्यानंतर त्याला स्वेलिंग दिसत आहे, एक्सरे वगैरे ही गोष्टी काढल्यानंतर आपल्याला समजेल.
सर, असं एक सगळ्यात आरोपीला सोडण्यात यावं अशी मागणी होती त्यांची.
त्यांनी काही बोलले म्हणजे त्यांना आपला कर्मचारी आपल्यापर्यंत आलेला आहे, म्हणजे त्यांना जे कोणी आरोपी होता, आरोपी आपला आता आपला ताब्यात आहे, त्यांना अटक करण्यात येईल.
याची सराईत गुन्हेगार आहे सर, हा जो आरोपी पकडला आहे आपण?
त्यांचे गुन्हेगारी किती गुन्हा दाखल आहे ह्याचा शोधावं लागेल मला, बट इन्फॉर्मेशन अशी आहे की म्हणजे त्यांनी वेपनचंही खूप वर्षापासून हेच काम करते असं माहिती आहे.
सर, एकीकडे
आपले कर्मचारी आहेत त्यांची नावं?
हां, एक आहे API आहे नितन वरे आणि दुसरा एक पारधी म्हणून कर्मचारी आहे, किरण पारधी.
ज्याला अपहरण केलं.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी विनायक पाटील, chopda, जिल्हा जळगाव.
loknayak news.